अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महामृत्युंजय मंत्र. या मंत्राचा रोज जप केल्याने काय फायदे होतात. तो मंत्र असा आहे, ओम त्र्यंबक यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योमुक्षीय मामृतात. महामृत्युंजय मंत्र हा खूप प्रभावी आहे. याच्या रोजच्या वाचनाने खूप फायदे होतात. मरणाच्या दारातून देखील माणसे याच्या पठणाने परत आली आहेत. हा मंत्र खूप प्रभावशाली आहे. मृत्यूवर विजय मिळवणारा असा हा महामृत्युंजय मंत्र आहे. चला तर मग महामृत्युंजय मंत्र म्हणण्याचे काय फायदे आहेत हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. महामृत्युंजय मंत्र भगवान शिवाला प्रसन्न करून घेण्यासाठी म्हणला जातो. या मंत्राच्या जपामुळेच भगवान शिवाच्या भक्तांना कोणतीही भीती राहत नाही. दररोज महामृत्युंजय मंत्राचा जप केल्यामुळे आरोग्य चांगले राहते. त्याबरोबरच तुम्ही कितीही आजारी असाल तरी देखील तुम्ही त्या आजारातून शंभर टक्के बाहेर पडणार. त्याबरोबरच आरोग्य संपत्ती प्राप्त होते. तुमच्या आयुष्यात कितीही मोठे संकट असू द्या, तुम्ही रोज या मंत्राचा जप करू शकता. हा मंत्र जप एकवीस वेळा, एकशे आठ वेळा करू शकता. मोठ्यातल्या मोठ्या संकटातून तुम्ही निश्चितपणे बाहेर पडाल. आर्थिक परिस्थिती जरी चांगली नसेल तरी तुम्ही महामृत्युंजय मंत्र या मंत्राचा जप करावा. यामुळे तुमच्याकडे ऐश्वर्य संपत्ती घरात नांदू लागेल व धनधान्याची कमी भासणार नाही. या मंत्राच्या जपामुळे रोगांचा नाश होतो, मनुष्य रोगमुक्त होतो. तुम्हाला जर धनप्राप्ती करून घ्यायची असेल तर तुम्ही या मंत्राचा सव्वा लाख वेळा जप करायचा आहे. तुम्हाला जर सव्वा लाख वेळा जप करायला जमले नाही तर तुम्ही एकशे आठ वेळा तरी कमीत कमी हा जप करावा. यामुळे तुम्हाला धनप्राप्ती होईल. त्याबरोबरच हा मंत्र जरी अवघड असला तरी रोजच्या सरावाने तो तुम्हाला स्पष्टपणे बोलता येऊ लागेल. त्याचा उच्चार नेहमी स्पष्ट करावा. यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख दूर होईल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या भक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करा.